जाणार की नाही, तुमचा ऑलरेडी रस्ता आहे, त्याला जर क्रॉस गेला तर रस्ता देणार आहे की नाही, एखादी पाण्याची छोटा असा ओढा वगैरे असेल त्याला काय करणार आहे, या सर्व गोष्टींचं. आणि त्यामध्ये सुद्धा ही खुंटेवाडीचा जो आपला स्पेसिफिक इश्यू आहे.
आता हे तुमच्या ह्याच्याप्रमाणे किती क्षेत्र हे होते?
कशामध्ये? ह्याच्यामध्ये
थांबा ऐकू.
43 हेक्टर आहे टोटल इथं ह्या रोडला जाणार आहे.
खुंटेवाडी गाव.
खुंटेवाडी गावाचं 4, 4.5, 1, 4.5 किलोमीटरची लेंथ आहे साधारण.
अहो, एक एकराची 20 लाख किंमत झाली आणि परत
थांब की.
100 एकर.
अरे बापू.
रोडमध्ये 100 झाली आणि 400 एकर सर्कलला 500 एकर जमीन जाते. आपलं क्षेत्र आहे 1000, म्हणजे 1000 हेक्टर.
पहिले
त्यातलं गव्हाणकऱ्याचं 500, म्हणजे 500 एकराच्या पुढे जमीन आहे.
चेन्नई सुरतला 200 एकर गेली.
आमच्या गावात मला नाही वाटत पुढे एक 100-50 एकर जमीन राहील.
आता समजा
सगळी जमीन जाते.
चेन्नई सुरतला गेली नाही पहिलं, 150 एकर चेन्नई सुरतला गेली.
चेन्नई सुरतला गेली आहे.
काय गेली आहे?
कॅनलमध्ये काय गेली आहे?
आणि उद्या राहिली ती मग ती मोठी शेतकरी होऊन समजा
आमच्या दाखला काय करायचं?
अहो, सरळ सरळ गोळ्या खाऊन झोपायचं, मरायचं.
त्याच्या पुढे मारायचं.
आम्ही शेतकरी बारको, आम्हाला रस्त्याची गरज.
रोड गरज नाही खुंटेवाडी.
उतारा आहे तर 5, 4, 5.
जुनं रोड नीट करायचं, जुनं रोड नीट करायचं.
दरम्यान.
आहे ती दोन दोन तीन तीन एकर त्यात.
चेन्नई सुरत गेलं.
चालू बोलायचं आपल्याला जुनं काय?
नाही नाही, रस्ताच नको आम्हाला, रद्द करा रस्ता. रस्त्याची गरजच नाही.
आणि तुमच्याकडे काहीच प्लॅन नाही तुमच्या सोबत आता, म्हणजे सर्कल होणार आहे का नाही होणार आहे, कसं जाणार आहे, तुम्ही आपलं ती मध्ये तिथं विषय झाला ती जाणी तिथं करायला आणि तुम्ही काय फटाफट करायला पाहिजे, कुणाचा आधी होणार, आपल्याला काय करायचं, आपली जमीन जाणार आहे ते. तुम्ही केला काय, त्यांनी केला काय? नाही, नाही, आपली ऐका. नाही, नाही, ऐका तुम्ही.
त्यासाठी मोना सर्वेवाले आलेले आहेत.
आपला विषय सर्कलवरच बैठक होती आजची आपली बैठक.
आजचा सर्वे आहे, मग त्यासाठी ते मोनार्सवाले आले आहेत. सर्कल होणार आहे की नाही त्याच्यावर
मोनार्सवाले त्याला काय माहित नाही, ती काय करणार?
सांगतोय की.
काय सांगता?
ऐका.
अहो, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला दाखवतोय, तुम्ही माणसं नाही म्हणता.
खोटं आहे म्हणा.
ड्रोनद्वारे सर्वे झालाय.
नाही ना? प्रूफ करून दाखवा हे खरं आहे. हे प्रूफ करून दाखवा खरं आहे.
दाखव, दाखव.
दाखवा हे प्रूफ करून. एक मिनिट दाखवा.
पहिले हे सांगा की निर्णय घेणारे
ही लाईन कोणी मारली ती मी नाही सांगू शकत. नाही, आमच्याकडची नाही आहे लाईन. तुम्ही उद्या असं म्हणणार आहात.
मुद्दे मांडले, तुम्ही तुमचे मुद्दे मांडलेले आहेत.
जमिनीचे असलेले आपले.
जे काही आहे ते आम्ही उद्या ते कळवतो. ते प्रामुख्याने
नाही नाही, एक नंबर आमचा मुद्दा रोड ही रद्दच झाला पाहिजे. याची गरज नाही आम्हाला शक्य.
ते तर आहेच ना.
आणि आम्ही असा पंचनामा करा आणि आम्हाला जे काही त्या विरोध आहे म्हणून.
उद्या मांडणार.
हे पंचनामा आज काहीच नाही फक्त.
रोड झाला मारण्यापेक्षा आता यायला बरं आहे. उद्या रोड झाला मारण्यापेक्षा आता यायला.
हा.
अहो, मला पुढचं कसं झालं हे आजच आहे, पुढचं काय आलंय?
द्यायचं नाही म्हणायचं रोड.
नाही, नाही. त्याने ते
मला पहिली जमीन कॅलमध्ये गेली माझी पूर्ववालाची जमीन आणि दुसरी चेन्नई सुरत मध्ये गेलेली आहे.
तळ्यात गेला तळ्याच्या
आणि तिसरी आता ही गोवा नागपूर शक्तीपीठ कोणाची शक्ती होणार आहे? फायदा कोणाचा आहे?
फक्त एका माणसासाठी.
अक्षरशः उपाशी मारायची वेळ आहे शेतकऱ्यावर येणार.
मागच्या वेळेस आलो होतो, हे तुमचे मुद्दे मांडून झाले. आता फक्त आपण एका मुद्द्यासाठी आलेलो आहे.
काय नाही, हा हे शक्तीपीठ मार्ग रद्द करा, गोळ्या घाला आम्हाला, पण महामार्ग रद्द करा, आमची एवढीच भूमिका आहे. एका विषयावर आम्ही ठाम आहे.
आता झालंय, ती त्यांचा मुद्दा सांगितलाय मी साहेबाला.
मागच्या वेळेस मी नव्हतो इथं, कारण मी तिकडे भिवंडीला प्रॅक्टिस करतो. तर मागच्या वेळेस कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली होती ते आम्हाला कल्पना नाही सर.
मुद्द्यावर काय शक्ती यांचे जे काय
नाही, ते अडवायला ते
सांगितलं मला.
मुद्दे होते, आम्ही लेखी आम्हाला दिलेला आहे, त्या लेखी मुद्द्यावर.